काय आरोप जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवलं सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारच्या योजना पोहोचवलं पालकमंत्र्याला जबाबदारी आहे आणि पालकमंत्री जबाबदारीच्या भावनेतच मी सातारा जिल्ह्यातल्या अकराच्या अकरा तालुक्यामध्ये लक्ष घालत असतो अकराच्या अकरा तालुक्यामध्ये मी सक्रिय ओके आम्हाला आम्हाला भेटून, भेटून ते पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खूप असतात अशांना सुट्टी देणार नाही असा सज्जड दम शिवेंद्र राजेंनी व्यासपीठावर दिलेला आहे याच्याकडे कसं बघतात इथं मीड्यात आमच्याकडे आलं आम्हाला भेटून पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खूप असतात अशांना आम्ही सुट्टी देणार नाही बघा ते कसं आहे आता उमेदवार जेव्हा आम्ही बघाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेलमधनं उभं राहिलं पण त्यामुळं आमच्या पॅनेलमध्ये रसिकेस आहे आमच्या पॅनेलमध्ये चढावड आहे आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतो त्यामुळं असं जर कोणी आमच्याबरोबर आमच्या पॅनलमधनं उभं राहिलं त्याला जर तुम्ही अशा पद्धतीनं सोडणार नाही बघून घेऊ त्यांना जसं हे बोलता येतं तसं आम्हाला बोलता येतं पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय काय बघाशी म्हणलं आम्ही आमच्या बाजूने सुरुवात केलेली नाही आम्ही आमच्या बाजूने सुरुवात करणार नाही पण जर आर समोरनं पुणे आम्हाला म्हणलं तर त्याला मा आम्हाला माघारी कार म्हणलंच पाहिजे आणि आम्ही ते म्हणणार विषय त्याला दिलेला आहे या बाबतीत इथल्या मुख्य अधिकाऱ्यांची चूक आहे मी मेळाव्याला आलो त्यावेळी अंकुश बाबाने एकनाथरावने माझ्याकडे एकनाथराव म्हणलेली माझ्याकडे ती मागणी केली होती ती मागणी केल्या केल्या ते पत्र आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांना देऊन मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती त्याच्यावर मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांची मी स्थगिती घेतली आदेश पारित केले आदेश मुख्याधिकाऱ्याने दिले जाणीवपूर्वक <coughs> इथला मुख्य अधिकारी ते ऐकत नाही असं दिसते एक वेळ मी त्याला अंकुश बाबा होते तेव्हा मी त्यांना फोनवर सूचना दिल्या होत्या ठीक आहे आता महिनाभरात आचारसंहिता संपून जाईल जाणीवपूर्वक राज्य सरकारनं काढलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची आचारसंहिता संपल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल सई विकास विभागाचा आदेश आहे नगर विकास विभाग कोणाकडे आहे सांगा ना तुम्हीच सांगा मी तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो नगर विकास विभाग कोणाकडे आहे मागणी केली का त्यांचं एखादं पत्र दाखवा मी तुम्हाला बाबाचं पत्र दाखवतो मी तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची माझ्या पत्रावरचे आदेश दाखवतो नगर विकास विभागाचा राज्य सरकारचा अधिकृत आदेशाची दाखवतो सगळी या सगळ्या पाठपुरावाची दस्ताऐवज कागदपत्र आमच्याजवळ आहेत ज्याला कोणाला म्हणायचे त्यांनी म्हणून काय केलं ते मेळावाशिया माहिती आहे या विषयाची सुरुवात कधी झाली आणि तिसऱ्या का दुसऱ्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याच्यावरती कशी आली ते मेळावाशियाला माहिती आहे आपल्या गेल्या नगरविकासाच्या पत्रामध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रे यांनी बावीस दोन दोन हजार तेवीस दिलेल्या पत्राचा उल्लेख आहे पण मग तुम्ही म्हणताय की तुम्हीच करून आणलो याबाबत काय सांगा त्यावेळी दोघांची जी पत्र होती त्यांचंही बाबांचंही पत्र होतं त्यांचंही पत्र होतं राज्य सरकारमध्ये पद्धत अशी आहे पत्र देताना रेफरन्स देताना आमदारांच्या लोकप्रतिनिधींच्या पत्राचा त्याच्यात उल्लेख केला जातो आमदार खासदार मंत्री यांचा उल्लेख केला जातो त्या कारणास्तव असेल पण मग समजा बावीस ला शिवेंद्र राजे भोसलेनीच ते आणला मग तो पंचवीस पर्यंत का लागू होता पंचवीस पर्यंत का नाही त्यांना जर तसं म्हणायचं होतं जेव्हा हा स्टे दोन हजार पंचवीस सभा करून गेल्यानंतर आला त्यावेळी खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती पण जाणीवपूर्वक पालकमंत्री म्हणून मी जबाबदारीला सांगतोय जाणीवपूर्वक इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी ती जबाबदारी टाळलेली आहे मी मागच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलं होतं निवडणुकीच्या अगोदर आलो तेव्हा की आमच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमधनं जे जे प्रस्ताव नगरविकास विभागाकडे येतील जिल्हा नियोजन समितीकडे येतील नगर उत्थान योजनेसाठी येतील त्या प्रत्येक योजनेला पाच वर्षाचा आराखडा तयार करून पहिल्या वर्षी काय दुसऱ्या वर्षी काय तिसऱ्या वर्षी काय चौथ्या वर्षी काय पाचव्या वर्षी काय असा पाच वर्षाचा रोडमॅप तयार करून जे जे प्रस्ताव मेड्या नगरपालिकेकडनं नगरपंचायतीकडनं आमच्या नगराध्यक्षाकडनं येतील त्याला त्याला निश्चितपणानं भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल धन्यवाद धन्यवाद लागत एवढे प्रश्न विचारता नाही ज्यांची निवडणुकीमध्ये पायाखालची वाढू सरकली ज्यांना समोर पराभव दिसू लागतो तेव्हा ती समोरच्या पॅनेल मधल्या प्रमुख नेत्यांच्या बद्दल अशी तथ्यहीन दर्जाहीन खालच्या पातळीवरची टीका करत असतात असल्या टीकेला लोक मतदान करूनच उत्तर देतील संपर्क प्रमुख शरद खडसे साहेब अशी दोन ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जिथ शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नाही एक सातारा आणि दुसरा वाईट दोन्ही बाबतीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला कुणाला मतदान करायचं याचा निर्णय संपर्क प्रमुख मी आणि आमचे संबंधित जिल्हा प्रमुख बसून आम्ही मतदानाचे एक किंवा दोन दिवस ओके ओके